आरक्षणासाठीचा जे आंदोलन सुरू आहे त्याचा आज दुसरा दिवस आहे. manoj jarange पाटील अजूनही उपोषणाला बसलेले आहेत. सरकारकडून म्हणाव्या त्याच्या हालचाली झालेल्या नाही आहेत. कालपेक्षा आजची परिस्थिती या आंदोलकांची बिकट झालेली आहे. काल केवळ पाऊसच होता, परंतु आज पावसाचं पाणी झालेलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये चिखल आहे आणि चिखलामध्येच काही आंदोलक इथे बसलेले आहेत. त्याचबरोबर काही खडी देखील आलेली आहे. बीएमसीने बीएमसीला कदाचित आत्ता जाग आली असेल, कदाचित त्यांना आत्ता समजलं असेल की आझाद मैदानावरती पाणी पडलेलं आहे, पावसाचं पाणी आहे, साचलेलं आहे आणि तिथे खडी टाकली पाहिजे. कदाचित बीएमसीला आता जाग आली असेल, त्यामुळे त्यांनी ही खडी मागवलेली आहे. या खडी टाकण्याला देखील आंदोलकांचा विरोध आहे. विरोध काय आहे, कशाबद्दल आहे, आंदोलक का पाण्यामध्ये चिखलामध्ये बसलेत हे आपण जाणून घेणार आहोत. काय काय नाव आपलं?
प्रमोद गायकवाड.
का तुम्ही चिखलातच का बसलात पाण्यात?
सरकारला माहीत असताना सुद्धा, एकोणतीस तारखेचा अल्टिमेटम असताना सुद्धा या मैदानावर सोयी सुविधा उपलब्ध नाहीयेत. आमच्या गावखेड्यामधल्या मशानभूमी याच्यापेक्षा चांगल्या आहेत, जिथं पे पेवर ब्लॉक, सीसी रोड, ग्राउंड वगैरे केलेले आहेत. पण हे मुंबईचं मोठं आझाद मैदान असताना मुंबईचं मोठं आझाद मैदान कोणतं आहे हे आम्ही आज पहिल्यांदा येऊन पाहिलं. आम्हाला वाटलं इथं सोयी सुविधा काहीतरी जास्त असतील, काहीतरी महत्वाचं इथं मोठं मैदान असेल अशा आमच्या भावना होत्या. पण प्रत्यक्षामध्ये इथं आल्याच्या नंतर असं आम्हाला जाणवलं, प्रत्यक्षात आम्ही पाहिलं की आमचे आंदोलक या ठिकाणी गुडघाभर पाण्यामध्ये बसलेले होते, पण त्या आंदोलनाची सोय गैरसोय हे सरकार करत आहे. मला वाटतंय आज अमित शहा यांचा दौरा मुंबई आहे, सरकारला त्यांच्या दौऱ्यावर कोट्यवधी रुपये खर्च करायला आहेत, पण आमच्या मराठा बांधवांसाठी पैसे खर्च करण्यासाठी सरकारची ऐपत नाहीये का? सरकार भिकारी झालं आहे का? आता आम्ही आंदोलनाला बसल्याच्या नंतर एक ते दीड ब्रास क्रस्ट रेती घेऊन आलेत, पण माझं म्हणणं आहे तुम्ही इतके दिवस का झोपले होते का? का ज्या प्रत्येक गोष्टीसाठी तुम्हाला या ठिकाणी आंदोलन केल्या केल्याच्या नंतरच तुम्हाला जाग येते का? हा सरकारला एक माझा प्रश्न आहे की तुम्ही आज आमची इथली मैदानाची झाली, आमच्या इथे वाशीला काही आमचे बांधव आहेत तिथं टॉयलेटची सुविधा नाहीये, पाण्याची सुविधा नाहीये. त्यानंतर तुम्हाला किरण किराणा, रेशन पाणी, दूध, डेअरी विभाग हे भाजीपाला तुम्ही सर्व दुकानं बंद केल्यामुळं आमच्या मराठा बांधवांचं फार मोठ्या प्रमाणामध्ये गैरसोय होत आहे. तुम्ही सर्व दुकानं जे काही साहित्य आम्हाला लागतं ते उपलब्ध करून द्यावेत, पाणी पुरवठा करावा. जर यदा कदाचित नाही झाला तर आम्ही उद्या छत्रपती शिवाजी महाराज चौक वाशी हा मोठा हायवे उद्या जाम करू. तुम्ही आजच्या आज सर्व यंत्रणा तिकडले दुकान मार्केट चालू करावे आणि सरकारला विनंती आहे, आम्ही आरक्षणासाठी आलोत, आरक्षण घेण्यासाठी आलोत, आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही जाणार नाहीत. तुम्ही आरक्षण तात्काळ या दोन दिवसामध्ये निर्णय घ्या. मनोज दादा जरांगे पाटील यांची तब्येत जेणेकरून, कारण त्यांचा प्रवास, त्यांनी आजपर्यंत केलेले आंदोलन हे जे काही आहेत त्यांच्या प्रकृतीसाठी मला तर घातक ठरत आहेत. तुम्ही तात्काळ निर्णय घ्या, एवढंच बोलतो, थांबतो.
आणखीन काही आंदोलक आहेत.
प्रल्हाद ढोले, मी बीडवरून आलेलो आहे. अहो, मराठी समाजाचा एवढा एवढं हे छळण्यात मजा नाहीये. कालपासून लोकांचं पाणी बंद केलंय, जेवण गावावरून यायला लागले. या सरकारचा जाहीर निषेध, कारण मराठी माणसाचा यांनी खूप खूप म्हणजे छळू छळू चाललेला आहे. मुंबईत एवढे भाविक यांच्यासाठी आलेले आहेत पाटलासाठी, आणि यांनी मराठा समाजाला फक्त अपमान करायचा निर्णय घेतला का? मराठ्यांनी यांना काय मतदान केले नाहीत का बा? ठीक आहे, तुम्ही लय ओबीसी ओबीसी, अरे पण मराठ्याने पण तुम्हाला सत्तेत बसवलं असेल ना, दहा टक्के तरी मराठ्याचं अनुदान असेल ना यांना. मग यांनी मराठी जातीसाठी निदान पाण्याची सोय, जेवणाची सोय करायला हरकत होती का? अहो, हे खूप एवढा अंत बघू नये. आणि तुम्ही किती त्रास दिला तरी मराठा माणूस हा आरक्षण घेतल्याशिवाय माघार जाणार नाहीये. आम्ही आमच्या गावावरून गाड्याची गाड्या जेवणाच्या बोलून घेतल्यात, पण आम्ही पाठीमागे हरणार नाहीये. आम्ही पाटलाच्या सोबतच आहेत. ह्या सरकारच्या इतक्या छळील्याप्रमाणे ना आम्ही जास्तीत जास्त एकत्र येऊन आम्ही पाटलांनाच सोडणार सुद्धा नाही आणि आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई सोडणार नाहीये.
मुंबई सोडणार नाही आरक्षण घेतल्याशिवाय. आरक्षण घेण्यासाठी हे जे आंदोलन गेल्या दोन दिवसांपासून सुरू आहे, त्या आंदोलनाचं त्या आंदोलनाचं आता पुढे काय होणार? अमित शहा मुंबईमध्ये आहेत, ते यावरती काय निर्णय घेणार का, हे पाहणं खरंच आता महत्वाचं ठरणार आहे.